लोकसभा निवडणूक झाली, निवडणुकीचा निकाल लागला, एन डी एचं सरकार आलं, शपथविधी झाला आणि मंत्रिपदसुद्धा वाटलं गेलं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाचे नेतृत्व हातात घेतले. पण तसं पाहायला गेलं तर भाजपला ही निवडणूक थोडीफार का होईना जड गेली, कारण ज्या गोष्टीची अपेक्षा नव्हती ती गोष्ट घडली. भाजपने चारशे पारचा नारा लावला, एक्झिट पोलमध्ये तीनशे पन्नासच्या वर जागा दाखवल्या, पण भाजपला वाटले कमीत कमी आपण तीनशे पार तर नक्की करू. पण निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा अपेक्षेपेक्षा वेगळं काही बघायला मिळालं. हो, सरकार एन डी एचं आलं खरं, पण भाजपला असे वाटले होते की आपण यावेळेससुद्धा एक हाती सरकार आणू, कारण मागच्या दोन निवडणुकीत भाजपची एक हाती सत्ता आली होती आणि ज्या ठिकाणाहून सर्वात जास्त मतांची अपेक्षा होती ती अयोध्याची जागासुद्धा भाजपने गमावली. पण या निवडणुकीत काँग्रेसने जोरदार कमबॅक करताना दिसले. congress नेते राहुल गांधी यांनी वायनाड आणि रायबरेली या ठिकाणावरून मोठा विजय मिळवला. अकरा जूनला राहुल गांधींनी रायबरेलीमध्ये आभार सभेचे आयोजन केले. यावेळी प्रियंका गांधीसुद्धा उपस्थित होत्या. सभेत राहुल गांधी यांनी रायबरेलीच्या मतदारांचे आभार मानले व प्रियंका गांधींचे नाव घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीकासुद्धा केली. काय म्हणाले राहुल गांधी आपण जाणून घेऊया. त्याआधी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विषय असा आहे, congress नेते राहुल गांधी वायनाड आणि रायबरेलीमधून निवडून आले हे आपण पाहिलं. अकरा जून रोजी रायबरेलीत त्यांनी आभार सभेचे आयोजन केले. त्या सभेत राहुल गांधी म्हणाले, रायबरेली आणि अमेठीमधून जे मला प्रेम मिळाले ते मी कधीही विसरू शकत नाही. मी रायबरेलीचा खासदार आहे. मी वचन दिले होते, जो विकास रायबरेलीचा होईल तोच अमेठीचा होईल. तसेच ते पुढे म्हणाले, निवडणुकीत भारतातील जनतेने मोदींना प्रत्युत्तर दिले, त्याची सुरुवात तुमच्यापासून झाली. देशातील प्रश्न संसदेत मांडले जावेत अशी माझी इच्छा आहे. संसदेत आमची सेना बसली आहे, आम्ही विरोधात बसून अग्निवीर योजना रद्द करण्याचा प्रयत्न करू, असं राहुल गांधी म्हणाले. त्यानंतर प्रियंका गांधींचे नाव घेत मोदींवर पुन्हा एकदा टीका करत राहुल गांधी म्हणाले, वाराणसीमध्ये मोदी कसेबसे वाचले. माझी बहीण प्रियंका जर वाराणसीमधून लढली असती तर नक्कीच नरेंद्र मोदींना तीन चार लाखांनी पराभूत केलं असतं. हा माझा अहंकार नाही तर भारतातील जनतेचा संदेश आहे. जनतेने सांगितले आम्हाला द्वेष आणि हिंसा नको. राम मंदिरांच्या सोहळ्यात एकही आदिवासी, दलित व गरीब नव्हता. तिथं फक्त श्रीमंत लोक होती आणि त्यामुळे नरेंद्र मोदींनी अयोध्येची जागा गमावली, असं राहुल गांधी या सभेत म्हणाले. माहितीप्रमाणे तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमधून लगभग फक्त दीड लाख मतांनी विजय मिळवला होता. कदाचित या गोष्टीमुळे राहुल गांधींनी असा टोला मोदींना लगावला असेल. पण राहुल गांधी म्हणतात खरं की जर प्रियंका गांधी वाराणसीमध्ये उभे राहिले असते तर नक्कीच निवडून आले असते. आता हे राहुल गांधींचं बोलणं झालं, पण नक्की असं झालं असतं का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब करा.